ठाणे रेल्वे स्थानकाबाहेर गुरुवारी काँग्रेसतर्फे निवडणूक आयोग आणि भाजपा सरकारविरोधात स्वाक्षरी मोहिमेचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र या मोहिमेदरम्यान एका महिलेनं संताप व्यक्त करत काँग्रेस कार्यकर्त्यांना थेट जाब विचारल्यानं या ठिकाणी एकच खळबळ उडाली. महिलेनं थेट काँग्रेसवर टीका करत म्हटलं की काँग्रेस हा बूथ चोरणारा पक्ष आहे. नरेंद्र मोदी सरकारवर आरोप लावण्याचा त्यांना अधिकार नाही. देशभरामध्ये लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत झालेल्या कथित मतचोरी आणि गैरव्यवहाराच्या विरोधात ठाणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीकडून गुरुवारी ठाणे रेल्वे स्थानकाबाहेर स्वाक्षरी अभियान राबवण्यात आलं. या उपक्रमाद्वारे निवडणूक आयोग आणि सत्ताधारी भाजपा सरकारवर संगनमताचे आरोप पुन्हा एकदा जोरात करण्यात आले. यावेळेला काँग्रेस कार्यकर्त्यांसोबत एका महिलेचा वाद झाला. यामुळे रेल्वे स्थानक परिसरात काही काळ राजकीय वातावरण तापलं होतं. नेमकं काँग्रेस कार्यकर्ते नागरिकांकडून सह्या घेत असताना तिथून जाणाऱ्या एका महिलेनं संताप व्यक्त केला. बळजबरीनं सह्या का घेताय असा प्रश्न उपस्थित केल्यानं वातावरण तापलं. कार्यकर्त्यांनी महिलेला गप्प करण्याचा प्रयत्न केला, मात्र ती अधिकच संतापली. महिलेनं थेट काँग्रेसवर टीका करत म्हटलं की काँग्रेस हा बूथ चोरणारा पक्ष आहे. नरेंद्र मोदी सरकारवर आरोप लावण्याचा त्यांना अधिकार नाही. या वक्तव्यानंतर या ठिकाणी उपस्थित नागरिकांमध्ये चर्चा रंगली. काहींनी महिलेच्या प्रतिक्रियेचं समर्थन केलं तर काहींनी काँग्रेस कार्यकर्त्यांची बाजू घेत वाद घालण्याचा प्रयत्न केला. मोदीजी को चोर क्यों बोलते हो, क्या चोरी की है उन्होंने, असा प्रश्न उपस्थित करत महिलेनं काँग्रेस कार्यकर्त्यांना सुनावलं. दरम्यान या महिलेनं ठाकरे गट आणि मनसेवर निशाणा साधत म्हटलं की शिवसेना ठाकरे गटानं मुंबई महापालिका लुटली आहे. त्या काळात ठाकरे गट आणि मनसे दोन्ही पक्ष शून्य होतील. या घटनेमुळे काँग्रेसच्या स्वाक्षरी मोहिमेला अनपेक्षित वळण मिळालं असून ठाण्यात राजकीय चर्चेला चांगलंच उधाण आलंय.